कृष्ण हरी जय जय राम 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 जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी।
ए मोहित, अशी सहा काय शंभर माणसं घेऊन आलास ना तरी तुला आम्हाला ओलांडून इंदूपर्यंत पोहोचता येणार नाही. तुमची दादागिरी बघायला मीडियावाले आले तिकडे.
दादागिरी? अहो, काय बोलायलेत तुम्ही? हा, हे काय हे काय गुंड वाटले हो तुम्हाला? अहो, आम्ही इथं एका जबाबदार नागरिकासारखं आलोय, या गावचे भावी सरपंच म्हणून. कसं आहे, मतभेद असले चालतील, मनभेद नको. हो नाही, हा जो काही तुमचा चोवीस तास नॉन स्टॉप जो मेगा इव्हेंट चालू आहे ना, तो व्यवस्थित चाललाय का नाही ते चेक करायला आलतो फक्त. हा.
मेगा इव्हेंट हा कुठलाही इव्हेंट वगैरे नाहीये. विठुरायाच्या नामाचा गजर आहे हा.
जसा गजर पूर्ण होणार आहे तशीच एक दिवशी इंदूची शाळा पण सुरू होणार आहे.
हा.
इंदूची शाळा चांगलंय. हा, इतके दिवस आम्हाला वाटत होतं विठूच्या वाडीची शाळा आहे, बघता बघता इंदूची शाळा झाली काय? नाही, चांगलंय चांगलंय. नाही नाही, शाळा झालीच पाहिजे. तुम्हाला म्हणून सांगतो मीडिया, आमच्या कैलासवासी पप्पांचं स्वप्न होतं विठूच्या वाडीत शाळा ही झालीच पाहिजे.
मोहितराव, कशाला उगाच खोटं बोलताय? तुमची आणि तुमच्या पप्पांची कधीच इच्छा नव्हती की विठूच्या वाडीत शाळा सुरू व्हावी म्हणून, आणि त्याच्याच विरोधात हा गजर आहे.
अच्छा, आता तुम्ही आमच्या विरोधात जाणार बाळम भट्ट.
फक्त तेच नाही तर आता विठूच्या वाडीतला कुणीच हा अन्याय सहन करणार नाही. तेव्हा चालते वा.
ए मोहित, हातीपायी धड बाहेर पडायचंय ना? निघ लगेच, चल निघ.